कल्याण तालुक्यातील निंबवली गावात राहणाऱ्या 16 वर्षीय अनिश दळवी या विद्यार्थ्यानं राहत्या घरी आत्महत्या केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी टिटवाळा पोलिसांनी अनिशला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याचा ठपका ठेवत कल्याणजवळील म्हारळ येथील सेक्रेड हार्ट शाळेचे संचालक ऑलविन अँथोनी यांच्यावर गुन्हा दाखल करत अटक केली. ऑलविन अँथोनी याला शुक्रवार 12 तारखेला कल्याण न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्याला 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सोशल मीडियावर अनिशनं आपल्या मित्रांसोबत एका विद्यार्थिनी संदर्भात पोस्ट केली होती. शाळा प्रशासनानं पोस्ट टाकणाऱ्या विद्यार्थ्यांसह अनिशला बोलावून बेदम मारहाण करत तुमचे लिव्हिंग सर्टिफिकेट तुमच्या घरी येईल अशी ताकीद देत घरी पाठवलं. याचाच धसका घेत अनिशनं आत्महत्या केल्याचा आरोप त्यांच्या नातेवाईकांनी केला आहे.
मिनिट, थोडंसं मला हे करायचं सगळं.
नाही, काय सांगा ना सर, थोडक्यात काय प्रकार आहे?
आत्महत्येचा प्रकार आहे, बाकी काय नाही.
काय घटना काय आहे सर?
घ्या, चला इकडे घ्या.
सर पूछ उनको पूछ
लेना पूछना अमजद भाई.
पुढे घ्या.
सर, सर सांगा ना सर, काय प्रकार आहे?
अमजद भाई.
सर, काय सर?
सर, काय
आत्महत्या, लहान मुलाच्या आत्महत्येचं आहे.
आत्महत्या सर, काय आहे?
काय आरोपी कोण आहे?
सर, आरोपी कोण आहे सर?
आरोपीचं नाव सांगा
आरोपी सर, आरोपीचं नाव सांगा सर.
सर, आरोपीचं नाव सांगा ना सर.
अल्विन,
सर, आरोपी कोण आहे सर?
सांगा ना सर.
अल्विन, अल्विन.
अल्विन. काय प्रकार आहे सर सगळं?
एकच मिनिट, एकच मिनिट.
प्रकार काय सर? प्रकार काय
प्रकार सांगा सर.
आत्महत्या केली आहे, आत्महत्याचे.
आत्महत्या केली.
आत्महत्या लहान मुलांना.